नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, बऱ्याचदा सकाळच्या तसेच संध्याकाळच्या नाश्त्यासाठी, चहासोबत खाण्यासाठी आणि मुलांची मधल्या वेळेतली छोटीशी भूक भागवण्यासाठी रोज रोज काय बनवावं ह्याचा सर्वांनाच प्रश्न पडतो. त्यातले त्यात सणावाराला घरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी असा कोणता पदार्थ बनवावा जो चवीसोबतच दिसायला सुद्धा फारच सुंदर, क्रिस्पी आणि टेस्टी असेल. त्यासाठी आपण नेहमीच काहीतरी वेगळं असं बनवण्याचा प्रयत्न आणि विचार करत असतो. त्यातले त्यात जो पदार्थ अगदी मोजक्या साहित्यात, कमी वेळेत आणि टेस्टी बनवून तयार होईल तो तर आपल्याला हमखास बनवायला आणि खायला सुद्धा आवडेल. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत अशीच एक रेसिपी शेअर करणार आहे जी दिसायला फारच सुंदर आणि खाण्यासाठी फारच क्रिस्पी आणि टेस्टी असेल. नक्कीच हा एवढा सुंदर, क्रिस्पी आणि टेस्टी पदार्थ पाहून आणि खाऊन तुमची मुलं, तुमच्या घरातील सर्व सदस्य आणि तुमच्या घरी येणारे पाहुणे खूपच खुश होतील. सर्वांच्या तोंडून हा पदार्थ खाल्ल्यानंतर तुम्हाला बस वाहवाच ऐकायला मिळेल. मुलांसोबतच आपणा सर्वांनाच नेहमीच वेगळं असं काहीतरी गरमागरम आणि टेस्टी बनवून खावंसं वाटत असतं. त्यासाठी ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे या बाउलमध्ये मी हे 1 कप गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. यानंतर हा अर्धा चमचा ओवा मी हातावर असा थोडासा चोळून ह्याच्यामध्ये घालणार आहे. ह्याच्याने ह्या ओव्याचा सुगंध ह्या पिठामध्ये छान उतरेल आणि सोबतच ओवा डायजेशनसाठी सुद्धा फारच लाभदायक ठरेल. ह्यानंतर चवीसाठी छोटा अर्धा चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचा आहे. हे सर्व सुके जिन्नस बस चमच्याने असे एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. ह्यानंतर ह्याच्यामध्ये मी 3 मोठे चमचे भरून तेलाचं मोहन घालून घेणार आहे. ह्याच्याने आपला पदार्थ फारच मस्त असा खुसखुशीत बनून तयार होईल. ह्याच्यामध्ये तेल गरम करून घालायचं नाहीये, आपलं साधंच गरम न केलेलं तेल ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तेलाचं मोहन ह्या पिठामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचंय. तेलाचं मोहन पिठाच्या प्रत्येक कणाला अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे, त्यासाठी तेल ह्या पिठामध्ये पिठाला चांगलं चोळून चोळून लावून घ्यायचंय. हे पहा, ह्याचा मुठीत दाबल्यानंतर असा लाडू तयार झाला पाहिजे, म्हणजेच आपलं तेलाचं मोहन या पिठाला अगदी परफेक्ट लागल्या गेलंय असं समजावं. तुमच्या पिठाचा मुठीत दाबल्यानंतर लाडू तयार होत नसेल तर तुम्ही आवश्यकतेनुसार ह्याच्यामध्ये अजून थोडंसं तेल घालू शकता. बस तर आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याला मी अगदी चपातीच्या पिठाप्रमाणे सॉफ्ट मळून घेणार आहे.
हा उंडा अगदीच घट्ट किंवा मग अगदीच सैल भिजवायचा नाहीये. बस आपण चपाती बनवण्यासाठी जशी चपातीची कणिक सॉफ्ट भिजवतो तसंच ह्याला भिजवून घ्यायचंय. हे पहा, ह्याला मी अशा पद्धतीने असं एवढं सॉफ्ट भिजवून घेतलंय. बस तर आता ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला भिजण्यासाठी आपण 5 मिनिट साईडला ठेवून देऊया. यानंतर इथे मी हे 3 मीडियम साईजचे उकडलेले बटाटे घेतले. यांना मी ह्या बारीक किसणीने किसून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्यांना स्मॅशरने सुद्धा स्मॅश करू शकता. फक्त ह्याच्यामध्ये बटाट्याच्या बारीक बारीक फोडी नाही राहिल्या पाहिजे, ह्याची काळजी घ्यायची आहे. तर ह्या ठिकाणी मी 3ही उकडलेले बटाटे किसणीने किसून घेतले. आता ह्याच्यामध्ये सर्वात अगोदर आपण ही अर्धा चमचा हळद घालून घेऊया. यानंतर इथे ह्या खलबत्त्यामध्ये मी भाजलेले 1 चमचा धने, भाजलेलं 1 चमचा जिरं, 1 चमचा बडीसोप आणि अर्धा चमचा काळी मिरी असे एकत्रच जाडसर कुटून घेतले. खलबत्त्यात कुटल्यामुळे ह्यांचा फ्लेवर आणि चव आपल्या पदार्थामध्ये फारच छान लागते. यानंतर ही 1 चमचा कसुरी मेथी सुद्धा मी तव्यावर हलकीशी भाजून हिची अशी बारीक पावडर करून घेतली आहे. ह्या रोस्ट केलेल्या कसुरी मेथीचा सुद्धा फारच छान फ्लेवर उतरतो आपल्या ह्या बॅटरमध्ये. यासोबतच 0.75 चमचा चाट मसाला, 0.75 चमचा आमचूर पावडर, चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीप्रमाणे 1 चमचा लाल तिखट आणि 3 मोठे चमचे भरून कॉर्नफ्लोअर मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. कॉर्नफ्लोअर ह्याच्यातल्या उकडलेल्या बटाट्याचा ओलावा शोषून घ्यायला मदत करेल आणि सोबतच आपल्या ह्या मिश्रणाला ह्याच्याने बाइंडिंग सुद्धा फारच छान येईल आणि आपला पदार्थ सुद्धा तळून मस्त असा क्रिस्पी लागेल खाण्यासाठी. हे सर्व जिन्नस असे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लोअरऐवजी ह्या ठिकाणी तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता. तांदळाचं पीठ सुद्धा उकडलेल्या बटाट्याचा ओलावा शोषून घेईल आणि त्याच्याने मिश्रणाला बाइंडिंग यायला देखील मदत होईल. सोबतच तांदळाच्या पिठामुळे सुद्धा आपला पदार्थ तळून मस्त असा क्रिस्पी तयार होईल. तर हे पहा, असं आपलं हे बॅटर ह्या ठिकाणी तयार झालंय. तुम्हाला जर तुमचं हे बॅटर जास्त सैल किंवा मग ओलसर वाटत असेल तर तुम्ही आवश्यकतेनुसार कॉर्नफ्लोअरचं प्रमाण वाढवू शकता. बस ह्याला असा एवढा घट्टपणा आला पाहिजे. तर इथे ह्या ठिकाणी आपला हा मळलेला उंडा सुद्धा 5 मिनिट छानपैकी भिजून झालाय. ह्याला पुन्हा एकदा असं चांगलं मळून घ्यायचंय, म्हणजे हा उंडा मळून छान प्लेन होईल. सुरुवातीला मी ह्या मळलेल्या उंड्यातले 2 एक समान साईजचे उंडे तोडून घेणार आहे. ह्यांना अगोदर असं हातावर गोल आणि चपट करून घ्यायचंय, कारण या दोन्ही उंड्यांच्या आपण एक समान साईजच्या पाऱ्या लाटून घेणार आहोत. गव्हाचं सुकं पीठ लावून ह्यांना मी अगदी चपातीप्रमाणेच पातळ आणि चपातीच्या साईजमध्ये लाटून घेणार आहे. तुमचा पोळपाट जर मोठ्या साईजचा असेल तर तुम्ही ह्या पाऱ्या हव्या तेवढ्या मोठ्या लाटून घेऊ शकता.
बस अशाच पद्धतीने मी दुसऱ्या उंड्याची सुद्धा अशीच एवढी पातळ आणि सेम साईजची पारी लाटून घेणार आहे. तर आता ही जी दुसऱ्या उंड्याची लाटलेली पारी आहे हिच्या कडा मी कट करून काढणार आहे. दोन्ही पाऱ्या मी चौकोनी शेपमध्ये कट करून घेणार आहे, का ते तुम्हाला पुढे समजेलच. पारीच्या कट केलेल्या कडा दुसऱ्या उंड्यामध्ये मळून लाटून घ्यायच्या आहे. तर हे पहा, इथे आपण ह्या दोन्ही पाऱ्या अगदी एकसमान साईजमध्ये चौकोनी शेपमध्ये कट करून घेतल्या आहे. ही एक पारी आपण जरा वेळ बाजूला ठेवून देऊया. आता ही जी पारी आहे हिच्यावर आपण हे तयार केलेलं बटाट्याचं स्टफिंग लावून घेणार आहोत. गरज पडेल तसतसं हे बटाट्याचं स्टफिंग ह्या पारीवर अशा पद्धतीने लावून घ्यायचंय. तुम्हाला जर बटाट्याचं स्टफिंग हाताला चिकटल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही हाताला थोडंसं पाणी लावून हे बटाट्याचं स्टफिंग ह्या पारीवर थापून घेऊ शकता. ह्याचा अगदीच पातळ किंवा मग अगदीच जाड थर पारीवर लावायचा नाहीये, कारण तुम्ही जर ह्या पारीवर ह्या स्टफिंगचा अगदीच पातळ थर लावला तर पदार्थामध्ये तुम्हाला ह्या मिश्रणाची टेस्ट लागणारच नाही. आणि ह्याचा अगदीच जाड थर लावला तर तुम्हाला आपल्या पदार्थाला सुंदर असा आकार देता येणार नाही. एक्स्ट्राची स्टफिंग आकार देताना बाहेर निघत राहील. तर साधारण असा एवढा जाड थर पारीच्या चारही कडांपर्यंत अगदी काठोकाठ एका लेवलमध्ये लावून घ्यायचा आहे. बस तर आता दुसरी कट केलेली पारी ह्याच्यावर अशी ठेवायची आहे. यानंतर आता ह्याच्यावर असं अगदी हलक्या हाताने लाटणं फिरवायचंय, म्हणजे दोन्ही पाऱ्यांना बटाट्याची आतली स्टफिंग घट्ट चिटकेल आणि ह्या पाऱ्यांमधल्या बटाट्याच्या स्टफिंगला सुद्धा एकसारखी लेवल येईल. तर हे पहा, अशा पद्धतीने लाटणं ह्या पारीवर उभ्या आणि आडव्या दिशेने अगदी हलक्या हाताने फिरवायचंय. ह्याचे मी साधारण 2-2 इंचाचं अंतर सोडून चौकोनी शेपमध्ये स्लाइस कट करून घेणार आहे. तुम्ही हे स्लाइस तुमच्या आवडीप्रमाणे हव्या त्या साईजमध्ये कट करून घेऊ शकता. फक्त ह्यांना चौकोनी शेपमध्ये कट करून घ्यायचंय, तरच तुम्हाला ह्यांना परफेक्ट असा सुंदर आकार देता येईल. तर आता तुम्हाला समजलंच असेल की आपण लाटलेल्या दोन्ही पाऱ्या चौकोनी शेपमध्ये का कट करून घेतल्या होत्या. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व स्लाइस असे चौकोनी शेपमध्ये कट करून घेतले. तर आता एक एक स्लाइस घेऊन ह्या स्लाइसचे दोन विरुद्ध कॉर्नर असे एका हाताच्या बोटांनी चिमटीत दाबून चिटकून घ्यायचे आणि दुसऱ्या हाताच्या बोटांनी शिल्लक राहिलेले दोन विरुद्ध कॉर्नर असे उलट्या बाजूने चिमटीत दाबून चिटकून घ्यायचे. तर हे पहा, या स्लाइसचे चारही कॉर्नर आपण असे एकमेकांना चिटकून याला असा सुंदर आकार तयार करून घेतलाय. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता फारच सुंदर असा कळीचा आकार तयार झाला ह्याचा.
बस अशाच पद्धतीने मी ह्या तयार केलेल्या सगळ्या स्लाइसच्या कळ्या तयार करून घेणार आहे. शिल्लक राहिलेल्या मळलेल्या उंड्याच्या आणि तयार केलेल्या स्टफिंगच्या सुद्धा मी अशाच सुंदर सुंदर कळ्या तयार करून घेणार आहे. तर इथे ह्या ठिकाणी मी मळलेल्या उंड्याच्या आणि तयार केलेल्या बटाट्याच्या स्टफिंगच्या ह्या सगळ्या कळ्या तयार करून घेतल्या आहे. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता, फारच सुंदर अशा ह्या सगळ्या कळ्या आपण ह्या ठिकाणी तयार करून घेतल्या आहे. हा एवढा सुंदर पदार्थ बघून तुमची मुलं तर खूपच खुश होतील. दिसण्यासोबतच चवीला सुद्धा हा पदार्थ खाण्यासाठी फारच क्रिस्पी आणि टेस्टी लागतो. तर आता तयार केलेल्या कळ्या तळून घेण्यासाठी इथे गॅसवर मी या कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल मीडियम गरम झालं की एक एक कळी अशी ह्या तेलामध्ये तळायला सोडायची आहे. सुरुवातीला तेलात बसतील तेवढ्याच कळ्या तेलामध्ये तळायला सोडायच्या आहे. लो टू मीडियम फ्लेमवर ह्यांना मस्त असं क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचंय. ह्यांना झाऱ्याने असं उलटसुलट करत राहायचंय, म्हणजे ह्या कळ्या सगळ्या बाजूने एकसारख्या तळल्या जातील. ह्यांना फक्त हाय फ्लेमवर तळायचं नाहीये, त्याच्याने ह्या कळ्या फक्त वरतूनच तळल्यासारख्या दिसतील, पण आतून मात्र ह्याच्यातलं मिश्रण कच्चंच राहील. तेव्हा ह्यांना अधूनमधून गॅसची फ्लेम कमी जास्त करून छान असं क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचंय. हे पहा, या ठिकाणी ह्यांचा कलर हळूहळू हलकासा चेंज व्हायला लागलाय. ह्यांना आपण मस्त असा तांबूस रंग येईपर्यंत तेलामध्ये तळून घेणार आहोत. हे पहा, ह्यांना तळून असा रंग आला पाहिजे. ह्यांना तळून ह्यापेक्षा डार्क रंग नाही आला पाहिजे, त्याच्याने हे चवीला जळकट लागतील. ह्यांना तळून मस्त असा हलकासा तांबूस रंग आला की लगेचच ह्यांना तेलामधून काढून घ्यायचंय. हा पदार्थ तळताना तेल अजिबात शोषून नाही घेत, तेव्हा ह्यांना तळायला जास्त तेल सुद्धा नाही लागत. हा पदार्थ अगदी कमी तेलकट बनून तयार होतो. सणावाराला, पार्टीसाठी तसेच तुमच्या घरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी सुद्धा तुम्ही हा साधा, सिंपल, क्रिस्पी, टेस्टी आणि सुंदर पदार्थ अगदी मोजक्या साहित्यात आणि झटपट तयार करू शकता. सकाळच्या तसेच संध्याकाळच्या चहासोबत नाश्त्यामध्ये तुम्हाला हा पदार्थ नक्कीच खायला आवडेल. मधल्या वेळेतली छोटीशी भूक भागवण्यासाठी सुद्धा हा पदार्थ एक उत्तम पर्याय ठरू शकेल, कारण हा पदार्थ अगदी काही मिनिटातच बनवून तयार होतो. तुमची मुलं तर नक्कीच हा एवढा सुंदर आणि टेस्टी पदार्थ बघून आणि खाऊन खूपच खुश होतील. वरतून क्रिस्पी आणि आतून मस्त असा सॉफ्ट हा पदार्थ सर्वांचंच मन जिंकेल.
सणावाराला घरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी तसेच पार्टीसाठी स्टार्टरमध्ये सुद्धा तुम्ही हा सुंदर क्रिस्पी आणि टेस्टी पदार्थ तयार करून खाण्यासाठी सर्व करू शकता. बघा, हा पदार्थ खाणाऱ्या व्यक्तीच्या तोंडून तुम्हाला फक्त वाहवाच ऐकायला मिळेल. ह्याच्या पुढे तुम्हाला समोसा आणि कचोरी सुद्धा फिकी वाटेल. तुम्ही ह्याला तुमच्या आवडत्या कुठल्याही ग्रीन चटणीसोबत, रेड चटणीसोबत तसेच सॉससोबत खाण्यासाठी सर्व करू शकता. हा पदार्थ दिसायला जेवढा सुंदर दिसतो तेवढाच हा पदार्थ खाण्यासाठी सुद्धा फारच टेस्टी लागतो. तर फ्रेंड्स, तुम्ही माझी ही मोजक्या साहित्यात कमी वेळेत बनणारी सुंदर क्रिस्पी आणि टेस्टी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.